नमस्कार मित्रांनो, शरद पवारांचं नाव घेत नाही तोपर्यंत किंमत राहत नाही. जितेंद्र आव्हाड यांचा छगन भुजबळ यांच्यावर घणाघात केला आहे आणि हा घणाघात कसा केला आहे हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणात जोपर्यंत शरद पवारांचे नाव घेत नाही तोपर्यंत आपली काही किंमत राहणार नाही असं सर्वोच्च महाराष्ट्रातल्या राजकारणांना माहीत आहे. मंत्री छगन भुजबळ यात फार हुशार आहेत अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी सर्वपक्षीय बैठकीवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर मोठा दावा केला आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीने बहिष्कार टाकला होता. शरद पवार यांनी बारामती इथून फोन केल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहिष्कार टाकला असा दावा छगन भुजबळ यांनी केला. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली. महाराष्ट्राच्या राजकारणात जोपर्यंत शरद पवार यांचं नाव घेत नाही तोपर्यंत आपली काही किंमत राहणार नाही असं सर्वोच्च महाराष्ट्रातल्या राजकारणांना माहीत आहे. मंत्री छगन भुजबळ त्यात फार हुशार आहेत. सगळ्या उच्चवर्गीय समाजातून विरोध असताना शरद पवारांनी पहिल्यांदा क्रांतिकारक निर्णय घेतला आणि मंडळ आयोग सुरू केलं, हे मान्य आहे की नाही? ज्या शरद पवारांनी अयोग्य सुरू केलं ते शरद पवार का अडवतील असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला. ज्या पद्धतीने तुम्ही एकमेकांवर तुमच्या पक्षात आरोप करताय, छगन भुजबळ यांनी किती वेळा निर्देश केलाय की कोण करतं कोण करते याचा. ओबीसीचे बजेट, ओबीसीचं बजेट, एस टीचे बजेट एका फटक्यात कधीतरी आग्रह झाला आहेत का? आमचा एकत्रित निर्णय झाला, इतक्या वेळा बैठकी घेतल्या, आम्हाला कधी सांगितलं की चला बैठकीला, काय सुरू आहेत याची चर्चा केली का, असा देखील सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महाराष्ट्रातील प्रथा आणि परंपरा आहे की महाराष्ट्रावर परिणाम करणारे राजकीय आणि सामाजिक अडचणी आल्या तरी विरोधी पक्ष आणि रा-, सरकार एकत्र बसतात आणि मार्ग काढतात. मात्र तुम्हाला तसं काही करायचं नव्हतं, तुम्हाला फक्त आग लावायची होती अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तुम्ही वैयक्तिक फोन केला याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. आम्हाला काही कोणाचा फोन वगैरे आला नाही. शरद पवारांना या सगळ्यांपेक्षा महत्त्वाची कामे आहेत. तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला फोन केलात का? जयंत पाटलांना फोन केलात का? प्रद्योत म्हणून मी आहेत, पण तुम्ही वैयक्तिक फोन केलात पण सरकारतर्फे फोन आला नाही. वैयक्तिक फोन करताना देखील तुम्ही जितेंद्र ओबीसीची बाजू आपल्याला लावून धरायची आहे यासाठी केला होता. ओबीसी विरुद्ध मराठा हे झुंजवण्याचे मला इच्छा नाही, मी हे पहिल्यापासून सांगत आलो, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. त्या दिवशी शरद पवार कुठे होते हे तुम्हाला माहित आहेत का? याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. पहिल्या दिवसापासूनच मी सांगितलं होतं की सरकार ओबीसी विरुद्ध मराठा हे भांडण लावून देण्याचं काम करत आहे. बाकी त्यांनी कुठलाही इच्छा नाहीत. त्यांच्या सामाजिक सुधारणा हा उद्देश नसून राजकीय हा उद्देश आहे. छगन भुजबळ यांच्यासारख्या प्रगत विचारांच्या नेत्यांनी हे इतकं बालिश सारखं बोलणं शोभत नाही. पाच वाजता बारामतीतून फोन आला असं स्टेटमेंट तुम्ही करता, त्या दिवशी शरद पवार कुठे होते तरी तुम्हाला माहित आहे का, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थितीत केला. यानंतर भुजबळ साहेब बोलताना थोडा विचार करत जा या कमेंटकडे थोडा आपण लक्ष देऊया. खरं तर मला छगन भुजबळ आणि विरुद्ध बोलायचं फारसे आवडत नाही, कारण मला पहिले तिकीट त्यांनी मिळवून दिलं आहे. भुजबळ साहेब बोलताना थोडा विचार करत जा, कारण नसताना मनात राग निर्माण होईल. तुम्ही स्वतंत्र बुद्धीचे आहोत आणि आमचे विचार मांडू शकतात. आणि मी तर पहिल्या दिवसापासून हे सांगतो की हे राज्य सरकार झुंज लावण्याचं काम करत आहेत, तुम्ही एका विरोधात एक अशी भांडणं लावतात, असा घणाघात जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. छगन भुजबळ काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दोन भावांमध्ये अशी भांडणे लावावीत हे पाप आहे. हिंदू मुस्लिम तुमच्यासाठी कमी होते की त्यात परत तुम्ही ही भांडण लावत बसला. आपले मताचे राजकारण करण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रात जाळायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीत, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. कोण किती ओबीसीच्या बाजूने आहेत, कोणी बजेटमध्ये कोणाच्या नावाने किती पैसे फेरले त्याचा इतिहास काढा, आम्हाला बोलायला लावू नका. बंद मुठ्ठी लाख की खुल गई तो खाकी. बारामतीमध्ये वंजारी मतदान आहेत, इंद्रापूरमध्ये वंजारी मतदान आहेत, सगळ्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना मतदान केलं आहे. तुमच्यासारखे आम्ही ओट जीत झाले असं म्हणत नाहीत, अशी टीका छगन भुजबळ यांनी केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.